देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी तुमच्यावर टीका केली. 10 वर्ष शरद पवारांनी नेमकं काय केलं असं त्यांनी जाब विचारलं.
ते जाब ठिकठिकाणी मला विचारतात. 2014 ते 2024 10 वर्ष झाली, पवारांनी काय केलं? तर एवढंच फक्त त्यांना सांगू इच्छितो की या 10 वर्षात मी सत्तेवर नव्हतो, ते सत्तेवर आहेत. त्यामुळे त्या सत्तेचा सगळा अधिकार त्यांच्या हातामध्ये असल्याच्या नंतर या 10 वर्षात त्यांनी नेमकं काय केलं ही सांगायची जबाबदारी त्यांची आहे. जे सत्तेवर नव्हते त्यांची ही जबाबदारी नाही. आणि त्याच्या आधी मी ज्यावेळेस सत्तेवर होतो त्यावेळेला माझ्याकडे जे काम होतं शेतीचं, त्या संदर्भात काय केलं गेलं हे सगळं जगाला माहिती.